अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चातुर्मासामध्ये केले जाणारं गोपद्म व्रत कसं करायचं आणि त्याचं उद्यापन कसं करायचं, किती दिवस करायचं, त्याची पूर्ण डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चातुर्मास आता लवकरच लागणार आहे आणि ह्या चातुर्मासामध्ये आपल्याला हे व्रत करायचं आहे. चातुर्मास म्हणजे पूर्ण 4 महिने आपल्याला हे व्रत करायचं आहे. म्हणजे येणाऱ्या आषाढी एकादशीपासून हे व्रत सुरू होतं ते ते कार्तिकी एकादशीपर्यंत, म्हणजे 12 महिन्यातून ह्या 2 एकादशी मोठ्या एकादशी मांडल्या जातात आणि त्या एकादशीला हे म्हणजे व्रत आपल्याला करायचं आहे. तर हे व्रत करते वेळेस आपल्याला बघा आता हे व्रत आपण जेव्हा करतो म्हणजे रांगोळी स्वरूपात गाईचे गोपद्म करायचे आहे. आपल्याला माहिती आहे गाईचे गोपद्म म्हणजे लक्ष्मी स्वरूप असतात. आपण रोज आपल्या दरवाजासमोर रांगोळी काढतो तेव्हा गोपद्म काढतो, देवघरासमोर काढतो, म्हणजे रोजच्या रांगोळीमध्ये काढल्या जाणारं हे गोपद्म आहे आणि त्याचंच व्रत आपल्याला करायचं आहे. तर हे तुम्हाला 1-2 गोपद्म न काढता तुम्हाला एकूण 33 गोपद्म करायचे आहेत. म्हणजे तुम्ही हे रांगोळीनं काढू शकता किंवा कोणी तांदळाचं जे काही पीठ असतं त्याने पण काढतात, कोणी चंदनानं पण काढतं, कोणी साध्या आपल्या चॉकनं व्हाईट कलर चॉक भेटतो त्यानं पण काढतात. म्हणजे ज्यांना जे योग्य वाटतील त्यांनी ते काढतात. पण हे आवर्जून का कशाने का होईना काढावं आणि त्याचं पूजा वगैरे करावी. ते व्रत करते वेळेस आपण त्याचं नियम काय आहेत बघा. आता आपण जेव्हा हे गोपद्म काढतो त्यावेळेस ते गोपद्म चंदनाच्या पाटावर काढावं असं त्याची मान्यता असते. चंदनाच्या पाटावर काढून त्याचं पूजा वगैरे करावी. तर नसेल चंदनाचा पाट तर तुम्हाला जसं इझिली वाटेल तसं अगदी तुम्ही देवघरासमोर काढू शकता. साधा पाट असेल, चौरंग असेल त्याच्यावर पण काढू शकता. पण आवर्जून हे व्रत करावं आणि याला जास्त काहीच लागत नाही, नुसतं आपल्या रांगोळी काढायची, त्याची पूजा करायची आहे, बाकी दुसरं तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. तर तुम्हाला हाताने नाही काढता आलं तर तुम्ही एक रांगोळीचा साचा, आता आपल्याला माहिती आहे प्रत्येक रांगोळीचे साचे भेटतात, तसं गोपद्माचे रांगोळीचा साचासुद्धा भेटतो. तर बघा दिसायला असा दिसतो तो. तर बघा असा हा साचा आहे आणि हा माझा खूप जुना आहे. तर असा साचा भेटतो आणि ह्या साच्याने इझिली तुम्ही 1 मिनटामध्ये, अर्ध्या मिनटामध्ये तुम्ही रांगोळी काढून घेऊ शकता. याच्यात 33 गोपद्म आहे आणि हाताने पण अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. तर असा साचा घ्यायचा. तर चौरंगावर पाटावर त्याचा तुम्ही ते छापा काढायचा रांगोळीचा, त्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं धूप दीप दाखवायची आणि रोज सकाळी त्याला खडी साखरेचा किंवा साखरेचा गोडाधोडाचा काहीतरी नैवेद्य दाखवायचा. एवढंच करायचं, बाकी काही करायची गरज नाही. हे रांगोळीचं हे व्रत आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्या सौभाग्याला दीर्घायु लाभत असते, पतीची प्रगती होत असते, घराची समृद्धी आपल्या वाढत असते, घरातल्या इतर लोकांचीसुद्धा प्रगती होत असते, लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते. त्याच्यामुळे हे गोपद्म अतिशय महत्त्वाचं हे व्रत आहे. त्याच्यामुळे या येणाऱ्या आषाढी एकादशीपासून हे व्रत सुरू होतं ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे 4 महिने तुम्हाला करायचं आहे. हे व्रत करत असताना काही मासिक धर्म वगैरे आला किंवा सुतक वगैरे काही अडीअडचण जर आली तर ते दिवस स्किप करून द्यायचे, नंतर पुन्हा परत कंटिन्यू करू शकता. आपल्या घरामध्ये काय बघा, तुमची जॉईंट फॅमिली जर असेल तर तुम्ही इतरांना पण हे व्रत करायला लावू शकता. जर तुम्हाला मासिक धर्म वगैरे आलेला असेल तर, जर तुम्ही दोघंच राहत असताल तर मग तुम्हाला त्याला काही इलाज नाही आहेत, मग तुम्हाला ते दिवस स्किप करून नंतर पुढे कंटिन्यू करू शकता तुम्ही. पण हे व्रत करायला काहीच लागत नाही. फक्त सकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याला फक्त ते गाईचे गोपद्म 33 गोपद्म काढायचे, त्याला हळदी कुंकू अक्षदा धूपदीप दाखवायची, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा, एवढंच करायचं. जेव्हा आपण ही रांगोळी काढतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचं, कारण हे भगवान विष्णूंचा मंत्र आहे आणि हे व्रतसुद्धा भगवान विष्णूंचंच आहे. त्याच्यामुळे त्यांचा नामस्मरण करत करत आपण हे गोपद्माची पूजा पूर्ण करायची आहे. तर याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि पतीची प्रगती होण्यास मदत होत असते, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं ह्या व्रताने. त्याच्यामुळे हे व्रत आवर्जून करा. तर याचं उद्यापन कसं करायचं आहे आता बघा, हे व्रत आपण जेव्हा सुरुवात करतो, आता तुम्ही जर पहिलं तुमचं वर्ष असेल तर तुम्हाला एक म्हणजे 5 वर्ष कंटिन्यू हे व्रत करावं लागतं. मी तर म्हणते तुम्ही म्हणजे हमेशासाठी करायचं, कारण ह्या व्रताला काहीच लागत नाही आहे, मेहनत याला काहीच नाही, सेवा वगैरे काहीच नाही, फक्त रांगोळी काढून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू हे व्रत करू शकता, 5 वर्ष वगैरे करायची गरज नाही आहे. जर तुम्हाला करायचं असेल 5 वर्ष तर पूर्ण 5 वर्ष करायचं, 5व्या वर्षाचं उद्यापन करायचं. म्हणजेच काय, तर जेव्हा तुमचं 4 महिने म्हणजे चातुर्मासात 4 महिने संपतील, कार्तिकी एकादशी येईल, कार्तिकी एकादशी झाली की 1-2 दिवसाच्या नंतर एखादी सुवासिनी महिला घरी बोलवायची, तिची खणा नारळानं ओटी भरायची आणि तिचा मानसन्मान करायचा. एवढंच त्याचं एवढंच करायचं आहे, बाकी दुसरं काही करायची गरज नाही. असं या व्रताचं आपल्याला उद्यापन पण करता येतं. तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमपूज्य माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.